नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मुंबईमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे वाशी मार्केटचा. तर वाशी मार्केटमध्ये आजचा कांदा बाजार भावाचा रिपोर्ट काय आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा कांदा बाजार भाव. तर आज मुंबई बाजार समितीमध्ये आवक होती सात हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ, तर उन्हाळ कांद्याला सात हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची मुंबईमध्ये आवक आहे. तर आवक कमी झालेली बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीत तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय, म्हणजे छत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.